सप्तशृंगी मातेचे मूळ रूप असलेल्या जगदंबा माता मंदिराच्या सभामंडपात पन्नासाव्या भागवत सप्ताहास दिनांक तेरा सप्टेंबर पासून प्रारंभ होत असून सप्ताहादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. वणी येथील जगदंबा देवी मंदिर सभामंडपात दरवर्षी सप्तशृंगी देवी ट्रस्ट वणी आणि भागवत सप्ताह मंडळ यांच्या वतीने भाद्रपद शुद्ध अष्टमी ते पौर्णिमापर्यंत भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. सन एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये प्रथम जगदंबा मंदिरासमोर कुटीत महंत रामानंद स्वामी भारतीजी यांनी श्रीमद भागवत सप्ताहास प्रारंभ केला. त्यापासून महंत रामानंद स्वामींच्या प्रेरणेतून गावातील काही ज्येष्ठ मंडळी, भाविक आणि देवी ट्रस्ट अशा धार्मिक वातावरणात जोपासणाऱ्या मंडळींनी एकत्र येत भागवत सप्ताह मंडळाची स्थापना करून दरवर्षी भागवत सप्ताहाचे आयोजन करत आहेत. मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे कोकणाकडून देखील वर्गणी न मागता देणगीदार भक्तांनी स्वेच्छेने दिलेल्या देणगी, बँकेत ठेवून मिळालेले व्याज आणि स्वतःहून भाविकांनी दिलेली देणगी यातून सप्ताहाचा खर्च केला जातो. गेल्या सहा वर्षांपासून सप्तशृंगी देवी ट्रस्टने भागवत सप्ताह मंडळाच्या सहकार्याने भागवत सप्ताहाच्या नियोजनाची जबाबदारी घेऊन यशस्वीरित्या पार पाडत आहे. शनिवार दिनांक तेवीस सप्टेंबर ते शुक्रवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर पर्यंत चालणाऱ्या भागवत सप्ताहाचे निरूपण अमरावती येथील भागवताचार्य पंडितजी महाराज राऊतकर हे सप्ताह काळात दररोज दुपारी दोन या वेळेत करणार असून सप्ताहाची सांगता तीस डिसेंबर रोजी गीता पठण, होम हवन, पूर्णाहुती, महाप्रसाद, शोभायात्रा आणि दहीहंडीने होणार आहे. पंचक्रोशीतील भाविकांनी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन भागवत सप्ताह भक्त मंडळ आणि सप्तशृंगी देवी ट्रस्ट यांच्याकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.